अ, खानदेशामधली कविता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गहु दयस बाजरी दयस दयता दयता माय याद माहेरणी येस. आज स्वप्नाली ताईला सुद्धा माहेरची आठवण येत असेल, तिच्यासाठीची ही कविता. गहु दयस बाजरी दयस, गहु दयस बाजरी दयस, दयता दयता माय दयन दयता याद माहेरणी येस, माहेरणी येस. गहु दयस बाजरी दयस, गहु दयस बाजरी दयस, अशी खाऊशी वाटस वल्या खोबरानी खीर. मनोज भाऊ, स्वप्नाली ताई आणि ही सगळी अ, भावंड जे भूषण भाऊ जे आहेत हे प्रॉपर खानदेशातले आहेत. ज्ञानेश्वर भाऊ प्रॉपर खानदेशातले असल्या कारणाने आपण ही त्यांना खानदेशाच्या सगळ्या बोलीतून सलामी देऊया. इतकी वर्ष सगळी ही मंडळी नाशिकला राहते. अशी खाऊशी वाटस वल्या खोबरानी खीर, येड्या मन घेरे धीर, गाव कोस कोस दूर माय कोस कोस दूर. गहु दयस बाजरी दयस, गहु दयस बाजरी दयस, दयता दयता माय दयन दयता याद माहेरणी येस, माहेरणी येस. मोहन पाटील नावाचा माझा भावंड जो आहे अ, तो राहतो खानदेशामध्ये, पण सुरतला अ, हिरे घासण्याच्या कारखान्यामध्ये कामाला आहे. प्रचंड ताकदीने लिहिणारा हा भावंड, मेहनत जेवढी घेतो तेवढी त्याच्या कवितेमध्ये ती सगळी छटा येते. मोहनला मी सॅल्यूट करतो, सलाम करतो मी. माय मातीन सांगन आते पेरा नाती गोती, माय मातीन सांगन आते पेरा नाती गोती, काय काम न कडू पण काम येस रसवंती, काम येस रसवंती. मनोज भाई, आपण जरी दूर राहिलो तरी आपण एकमेकांना नातं जोडलं पाहिजे. तुमचा फोन आला मला की दादा या पानावर याल का, मी सन्मानानं ते स्वीकारलं, कारण की माझ्या गावचं पान आहे, माझ्या माहेरपणाचं पान आहे ते. माय मातीन सांगन आते पेरा नाती गोती, माय मातीन सांगन आते पेरा नाती गोती, काय काम न कडू पण काम येस रसवंती, काम येस रसवंती. गहु दयस बाजरी दयस, गहु दयस बाजरी दयस, दयता दयता माय दयन दयता याद माहेरणी येस, माहेरनी येस. गहु दयस बाजरी दयस. रमेश दादा, या सगळ्या आपलाच भावना शेतस. मायान माती मान काय फरक तो रास. मायान माती मान काय फरक तो रास. दोघे जन्मन संगती सुखमान मिळे घास, सुखमान मिळे घास. दोघे जन्मना संगती सुखमान मिळे घास, सुखमान मिळे घास. गहु दयस बाजरी दयस. बंधू पर शांत मना याद येस my रोज. बंधू पर शांत मना याद येस my रोज. त्यांना ओ विमान होस माय काम न हलक वज, माय काम न हलक वज. गहु दयस बाजरी दयस, गहु दयस बाजरी दयस. दयता दयता माय दयन दयता याद माहेरनी येस, माहेरनी येस.